नाळवंडी येथे ओबीसी बांधवांच्या वतीने उपोषण सुरू करण्यात आले आहे. यावेळी संजय आबाराव काळे यांच्या नेतृत्वामध्ये आज गुरुवार दिनांक 20 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजल्यापासून त्यांच्यासोबत अनेक नागरिकांची देखील उपस्थिती होती. सरकारने ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावे, ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये. तसेच वडीगोद्री या ठिकाणी बसलेले प्राध्यापक हाके यांच्या उपोषणाच्या देखील मागण्या सरकारने मान्य कराव्यात. तसेच सरकारने लेखी आश्वासन द्यावे, ओबीसीतून आरक्षण देणार नाहीत असे लेखी आश्वासन द्यावे. या मागणीसाठी आणि हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बीड तालुक्यातील नाळवंडी या ठिकाणी संजय आबाराव काळे यांच्या नेतृत्वामध्ये ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.
हाके सरांनी ओबीसीसाठी हाक दिलेली आहे की ओबीसी बचाव, आरक्षण बचाव. मराठ्यांना आरक्षण आमच्या ओबीसीच्या कोट्यातून दिले नाही पाहिजे, त्यांना वेगळं आरक्षण देण्याची मागणी करावी केंद्रामध्ये. आमच्या राज्य सरकारकडून त्यांनी आरक्षणाचा कुठलाही हक्क धरू नये. आणि कुणबी मराठा हे बोगस प्रमाणपत्र त्यांनी काढलेले आहे, त्याकरिता त्यांना ते त्यांचे रद्द करावे. आणि नंतर त्यांनी जी 13 तारीख दिली आहे की ते सरकार त्यांच्या त्यांना तारीख देते, आम्हाला पण सांगते, त्याच्या आम्हाला त्याचे मान्य नाही. त्याकरिता जनगणना व्हावी ही आमची सर्व ओबीसी बांधवांची कळकळीची विनंती आहे. तरी महोदय मुख्यमंत्री साहेबांनी आमची दखल घ्यावी आणि हाके सरांना कायदेशीर त्यांच्या स्वतःच्या वडीगोद्री येथे येऊन भेट द्यावी. जशी जरांगे पाटलाला भेट दिली तशी आमच्या हाके सरांना पण भेट द्यावी, ही आमची मागणी आहे.